झालं की नाही भाऊ, भूक लागली. अरे झालं की नाही म्हणलं.
ही कोणती भाषा आहे? हा? ही कोणती?
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि आमची चाललेली गडबड. कशाची गडबड तर तर ते ताई सांगेल. आणि इथे पाहू शकता मागं तुम्ही सनसेटचा टायमिंग झालेला आहे आणि वातावरण किती छान झालेलं आहे. इकडे आमच्या अक्का निवांत बसलेले आहेत. संध्याकाळी काही निवांत बसतात आहे का नाही
हा, मग काय संध्याकाळचं आपल्याला बसायचं.
<laughs> दिवसभर. आणि इकडे बघा आमचे बाबा मस्तपैकी झोका एन्जॉय करताय, झोक्यावर बसलेत हा ना बाबा,
पाळणा चोपाळा.
पाळणा झुलतायत. आणि आमच्या ध्रुवाची चाललेली आहे आरडाओरड, कारण की आता ह्यावेळी खूप खेळत असतो तो. हे बा सायकल घेऊन कसा पळतो चाललं. आणि आता हे ताईचं पहा काय चाललंय आमच्या, काय चाललंय सांग, कशाची गडबड चालली आहे आपली?
आज चालली आहे पार्टीची गडबड. फॅमिली पार्टी एक हप्त्यात ना आम्ही करत असतो, म्हणजे अशी आउटडोअर पार्टी.
हम्म.
तर चाललंय काय काय छान छान अशा डिश बनवणार आहोत एक दोन.
मस्त तयारी चालली आहे, पण मला आज दाजींच्या हातची भाजी खाण्याचा मूड आहे.
दाजींच्या आजी पण दाजींनी बनवलं पाहिजे ना शाने.
सांग ना ग, सांग ना बनवायला त्यांना प्लीज.
तूच सांग मग, तूच आल्यावर म्हण.
पण ऐकतील माझं ते म्हणल्यावर बरं का, बनवतील.
अगं पण मूड चांगला असला तर बनवतील, दमून आलेले असले तर मग नाही बनवायचे. मग लय त्यांना मस्काला लय मस्का लावा लागेल, लय आपल्याला लय मस्का पॉलिश लावा लागेल मक्खन.
हा काहीतरी काम वगैरे असलं तर नाही बनवायचे मग. हो ते खूप छान बनवतात, कारण कधी कधी बनवतात ना तर मग एवढी छान बनवतात ना की हो.
ते ज्या त्यांच्या ज्या युनिटमध्ये होते ना बॅचलर सगळे मिळून, ते जर कधी मेस मधलं नाही खाऊ वाटलं तर मग ते असं सगळेजण मिळून बनवायचे.
हम्म.
तर ते कधीतरी दोन तीन महिन्यात एकदा कधीतरी त्यांचा मूड चांगला असला की ते मस्त बनवतात चिकनची भाजी.
हा तर ते जसे येतील ना तर तसं मग म्हणून पाहू त्यांना आल्यावरच.
म्हणून बघू म्हणून बघू बनवलं तर आहे, नाही तर मग बनवू आपण.
हो ठीक आहे.
तर मग आमचे फौजी बघू बनवतात की नाही चिकन. आजच व्हिडिओला कनेक्ट राहा. इकडं
हो आणि बघा आमच्या इथलचं संध्याकाळचं आता म्हणजे आता सव्वा सात झालेत आणि आता आम्ही बाहेरच जेवणार आहे आणि बाहेरच एन्जॉय करणार आहे मस्त.
छान झालं.
हम्म. हा ना.
येते येते आमचे बाबा पण मस्त एन्जॉय करते ते पहा. आमच्या रुद्राला तर खूप आवडतात.
ऐका ना, स्वाती म्हणत होती की आज तुम्ही नाही का ते आगडम बगडम चिकन कशाचं काही टाकून नाही का असं
हम्म. हा हा.
दरवेळेस करता तुम्ही तसं.
चिकन, आगडम बगडम चिकनचं नाव आहे ते आगडम बगडम है ना,
हम्म. हम्म.
हम्म.
ते बनवता का?
हो.
बनवता आता?
हा, ओके, नो प्रॉब्लेम.
अरे वा, फायनली
<laughs> बघ मी तुला म्हणलं होतं ना बनवते म्हणून.
हम्म,
फायनली स्वातीची विश आज कंप्लीट झाली.
हो
तर आज साहेब बनवणार आहेत आगडम बगडम चिकन.
हम्म.
म्हणजे त्यांच्या मनाचीच नाव आहे आणि मनाचीच रेसिपी आहे.
नाहीये मनाची नाहीये, वेगळी आहे, म्हणजे टेस्टला खूप छान लागते. तर तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा तर पहा आगडम बगडम रेसिपी कशी आहे दाजींची.
आगडम बगडम चिकन कसं बनवते आज
काही काही बी.
तुम्हीच नाव ठेवलेलं आहे आगडम बगडम, नाही ठेवलं का?
हम्म, हम्म, हम्म.
हा स्वाती खा ना तू पण, ये इकडे. अक्का तुम्हाला देऊ अजून?
तर आता चिकन सिक्स्टी फाय सगळ्यांनी एन्जॉय केलाय आणि आता साहेबांनी सुरू केलंय आगडम बगडम चिकन बनवायला. तर ते त्यांचंच नाव आहे आणि त्यांची स्पेशल रेसिपी आहे. तर काय काय टाकताय बघू द्या, काय घेतलंय.
हा चिकन मसाला.
एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलाय, वाटीमध्ये सोडतायत. अजून
वेट करा वेट करा, ते सिक्रेट आहे जरा.
<laughs> काय सिक्रेट आहे काय नंतर?
हल्दी,
हळद, अजून लाल मिर्च पावडर टाकली.
मिर्च पावडर,
नंतर सगळं वाटीत कालून घेऊ राहिले तर साहेब. <laughs>
गरम मसाला.
आता काय करता? पाणी.
हे अलग रेसिपी आहे.
सगळे मसाले वाटीमध्ये काढून पाणी टाकून कालवायचं काम चाललंय.
म्हणजे ते मसाले एकत्र मॅग्नेट होते,
आणि पाणी कमून टाकले त्यामध्ये?
मग ते एकत्र मॅग्नेट होते ना मसाले.
अच्छा अच्छा अच्छा. बघू यांच्या आज आगडम बगडम चिकनची रेसिपी काय आहे. आज लय पटकन हा म्हणले बनवायला,
ठीक आहे, आता काय करते बाई, म्हणलं तुम्ही दररोज बनवता एक दिवस तर.
का बरं? <laughs> एक दिवस तुम्ही बनवणार ना?
हा
हा
चलो चलो
काय म्हणले तुम्ही? काय म्हणले? उठत नाही एका जागेवर नाही ना?
थांब,
काय टाकताय बघू आता आपण. स्वाती,
वेट वेट,
हा <laughs> पाहते ना आता कसे बनवते.
स्वातीची आज इच्छा पूर्ण होणार आहे दाजीच्या हातचं चिकन खायची नाही, कारण आहे ना तिचे जवळजवळ किती महिने झाले, सोळा सोमवार चालू होते, सहा महिन्यापासून तिने नॉनव्हेज खाल्लेलं नाही.
सहा सहा महिने.
आणि जसं आता खायची म्हणजे जसे तिचे सोळा सोमवाराचं उद्यापन झालं त्याच्यानंतर ती दोन तीन वेळा म्हणली का दाजींच्या हातचं खायचं, दाजींच्या हातचं खायचं. पण दाजींना कधी वेळ आहे ना, आज कसं काय पटकन हा म्हणले, मला तेच कळालं तुम्ही वय
कारण की आज मला बी खायचं होतं.
<laughs> तुमच्या हातचं का?
<laughs>
म्हणजे आम्ही चांगलं नाही बनवत का?
नाही चांगलं बनवता, पण तुम्ही म्हणलं थकताय काय आमचं, जाऊ द्या, थकताय तुम्ही म्हणून म्हणू दररोज.
हा
हा म्हणजे आपल्या हातचा आपणच खाऊन कंटाळतो असं म्हणायचं
म्हणून आज का
हा हा हा
त्यांना.
असं का?
वेगळी टेस्ट काहीतरी.
बर, thank you बर का.
ओके welcome.
<laughs>
हा welcome. बस बस बस,
मेवणी बाई, अ मेवणी बाई मदत करा ना.
हाताखाली देते ना मदत, म्हणजे मदतच करते ना मग देते हाताखाली.
थांबा थांबा
आणि ते बारके मेजर कुठे गेले?
बारकी मेजर आहेत तिकडं.
त्यांना बोलवा इकडं हे करायला. ते एकाच्या साईडने टोमॅटो टाकते. हा
थांबा रे, गडबडू नका देऊ.
<laughs> रेसिपीचं नाव सांगा ना तुमच्या तोंडाने एकदा,
रेसिपीचं नाव सांगितलं ना मी,
परत सांगा ना प्लीज.
हे सिक्रेट आहे.
अहो सांगा ना, सांगा लवकर रेसिपीचं नाव. हा
अरे सिक्रेट ॲप आहे,
हा
सिक्रेट ऍप आहे म्हणते ते.
हे रेसिपी नाही भेटत, रिपीट नाही होत.
रेसिपी रिपीट नाही म्हणते.
आगडम बगडम रेसिपी नाही?
हा
लई जर चांगलं बनवलं ना आज तर मग तुम्हाला
हम्म.
बघा बर का, फसताल बर का तुम्ही.
दर दर संडेला करायला लावू मग तुम्हाला.
ठीक आहे, नॉर्मल आहे. काय तुम्ही स्वयंपाक स्वयंपाक म्हणता रे, दहा मिनिटामध्ये स्वयंपाक बनतोय.
अग बाई चांगली तर आहे बाई यात.
नाही म्हणलं इथं काय मला तेच पाहिजे होतं, किती वेळ लागते आता बघा, मोजून टाइम बघा किती वेळ.
अहो एकदा बनवायला कधीतरी मज्जा येते, पण रोज रोज बनवायचं म्हणलं रोज रोज बनवायचं म्हणलं बोर नाही होत का?
कोथंबीर कोथंबीर कापून आणा जापळा. कोथंबीर आणा, कोथंबीर.
कोथिंबीर आणली का
ते मी कापली मला भेटली.
तुम्ही? कापिता काय राजू?
कोथंबीर आणा, दह्याचा पेस्ट बनव.
आणि ये भाऊ शेपू ये.
हेच काय असतं आम्हाला कोण देतं असं? आम्हाला सगळं स्वतः करावं लागतं. मग तुम्ही मीठ आणणार आहे, कोथिंबीर आणणार आहे, कांदा कापा रे, टोमॅटो कापा रे, आणि नुसतं हलवायचं म्हणलं मग काय त्याला काय असं तर कोणी करीन मग, नाही का?
अरे ग त्या मसाल्या परतवण्यात आणि त्या हलवण्यात जादू आहे बाई, तुला नाही माहिती.
अरे मग काय झालं?
ए चमचे दाजीची इकडे,
हम्म.
दाजीची चमची एक नंबर.
हे तर हे कापून तर कोणी पण देईन, पण त्याला
तोंडाला पाणी सुटलं बरं का.
हा सुटला तुमच्या? या ना मग इकडे
नाही
मी सांग.
या ना.
आलं का?
परत घे. हा
नाही मसाला मिक्स करतो ना.
मसाला मिक्स करतो त्यांनी पहिलेच करून ठेवलाय.
बरोबर नाही ते हो त्याला.
हा अयो
हॅलो.
चांगली आहे का मसाला?
अरे ते मसाला बोल, मसाला मी लावलेला होता.
कांदा परतल्यावर काय टाकले ते मसाले ना?
हम्म. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकता यामध्ये.
काही काही स्टेप नाही, काय नाही, मनातच आहे सगळं. उगाच त्याला नाव नाही दिलेलं आगडम बगडम. ते मसाला पाण्यात कालवलेला सगळा त्याच्यामध्ये टाकून दिलाय कांद्यामध्ये. आता जरा हे पाणी कालवलंय मी, पाणी टाक म्हणले ना.
हम्म.
मग अक्का कसं वाटतंय मुलाला स्वयंपाक करताना पाहून?
हम्म, चांगलं वाटतं ग.
चांगलं वाटतं?
हम्म.
हा का खुश होऊ राहिला. आता टोमॅटो टाकले आहे का नाही मसाल्याच्या नंतर.
हवा पण लई सुटली, पण हे शेगडीमुळे काही टेन्शन नाही.
हम्म हम्म फ्लेम मोठी नाही त्याच्यामुळे.
हा कमी जर वाटलं तर वाढवली तर होऊन जात. आणि लय पटपट पटपट याच्यावर परत मस्त.
अगं तेल सुटेपर्यंत परतायचं का दाजी याला?
हम्म.
बघा नशिबावर आहे का नाही, मी मला असा नवरा भेटला बघा, आहे की नाही?
बघा ना.
हा हा होय आहे ना नशिबावर.
हम्म. थांबा, डोळ्यात धूर गेला.
दूर गेला <laughs> तरी चूल नाही. छोटा करा ना थोडा गॅस.
हम्म.
स्वाती आता ह्यांनी बनवलं, नेक्स्ट टाइम राजूला बनवायचा, राजूला बनवायला लावायचं तू.
तू बनवायला लावायचं, आता मी बनवायला लावलं त्यांना, तू बनवायला लावते त्यांना आता.
मी त्यांना प- पटवलं ना, ऍग्री केलं ना बनवायला. तर ते आर्यन रुद्र कसे शेकत आहेत बघ जा तिथं बघ.
<laughs>
ठीक आहे, पाणी घे.
बाजून फिजून मग नाही.
बघा थंडीच्या दिवसात मस्तपैकी यांनी शेकोटी केली आणि शेकतात ते. अय मुलांनो काय करताय?
ए झालं की नाही भाऊ, भूक लागली लई.
हम्म.
राजू
अगं झालं की नाही भाऊ, भूक लागली.
<laughs>
अरे झालं की नाही म्हणलं.
ही कोणती भाषा आहे? हा? तिकडची
गिरीव गिरीव मध्ये बनवतो ना
हम्म?
तुमचा नंबर आहे आता पुढच्या वेळेस.
पुढच्या वेळेस तुम्ही बनवायचा.
मी, शिकतो आता, शिकून घेतो पहिले.
मग बघा ना इकडे येऊन जवळून आगडम बगडम चिकन.
बरं
नाही तुम्ही बिर्याणी बनवा.
करता राजू येते ना करता.
चालेल ना मग.
येतं ना?
हा येते, पण त्याची एवढी बाहेर नाही नेत, त्याला चांगली बनवता भाजी.
म्हणजे हे चांगले हरभरा झाडावर चढवायचं गपचूप खायचं.
नाही नाही, चांगली बनवतो माझी.
हा साडू हुशार आहेत का तुमचे?
सा साडू लय हुशार आहे माझ्यापेक्षा. हा मग हो.
हा मग दोघी साडू साडू आहे ना, आता खाल्लं भांडे बी घासा.
मग त्याला काय एवढं
आमचा एक दिवसाचा तेवढाच लोड हलका होईल.
जाऊ दे ना मग, तुम्हाला एखाद्या दिवशी पाहिजे आराम आठवड्यातून.
हा हा साई की नाही अक्का?
हो
हा साडू साडू लाच भांडे घासायला लावते.
ध्रुवाला पाहून यावं एकदा काय करतोय तो.
हा
भांडे घासायची मशीन ठेवली बाई, गरज नाही.
सख्खे भाऊ सख्खे साडू आज भांडे घासणार आहेत. हा सख्या बहिणी आणि सख्या सख्या जावा सख्या बहिणी आणि सख्खे जा भाऊ सख्खे साडू.
सख्खे भाऊ सख्खे सासरे.
आज तुम्ही भांडे घासायचे दोघांनी, साडू साडूंनी. दोघांना भांडे फेकून आज घासायचे नाही. आता बारीक याच्यावर शिजू.
आता सीमवर चालणार.
हा
हम्म, आता स्टीम वर चालणार आहे ना.
सीम
किती वेळ किती वेळ ठेवायचा?
आता शिजूच तर बघायचं हाताने दाबून.
हम्म
आपला इंडियन तरी का आपण काय एवढे प्रोफेशनल कुक थोडी आहे की आपलं.
नाही, तेरा तेरा मिनिटं,
तेरा मिनिटं
हम्म झालं काम तमाम हो गया इनका भी.
तेरा मिनिटं ॲव्हरेज.
आता सगळं बाकीचं आम्ही करायचं, फक्त बसले हलवलं आणि झालं आहे ना.
भाजी पण काय भाई.
हा
हा,
हा
यांना शिकवा पुढच्या वेळेस यांचा नंबर आहे.
हा हा राव, वास
हा
कोथंबीर कोथंबीर
भारी येतो बरं का. हम्म.
वास भारी येतो.
हा चांगलं आहे.
कोथंबीर टाक ना.
हम्म. कोथिंबीर होय सध्या, कोथिंबीर नाही का आपली? कापू का मी?
संपली कोथंबीर.
हा होय, जाऊ दे.
हा जाऊन बिना कोथंबीरीचं खायचं दिवस.
धनिया पावडर टाकू, चालतंय, जाऊ त्याला काय.
हा धनिया पावडर चालते. स्वाती राजू चला ना, या ना मग आपण एक फोटो काढू आपला.
हो
चला
बरोबर.
बरोबर येतो.
कवर शेकत आता.
ध्रुव चाल
तुमची चालली भाजी बनवायचं काम म्हणलं उचलून.
चल चल
ऐका ना, तुम्ही तिकडून बसा राजू, तुम्ही बसा तिकडून, आम्ही इकडून, मग आपण फोटो काढू.
फोटो घ्यायचा काय?
हा
हा उखाडी कुठे बसू आम्ही तिकडे, तुम्ही मारा चटाईवर बसलेत.
तुम्हाला चटई हातरून तिकडून मग
हा मग तिथं
अरे इथं बसा.
इथं बसा, मग बसा इथं.
डावीकडून उजवीकडून
उखाडी उखाडी उखाडी.
डावी कोण उजवी कोण काय पूजेला बसायचं का आपल्याला?
बस मग बस. फोटो घे रे रुद्र.
आता चिकन खायला डाई उजवी का
हा बघा तुम्ही चिकन खायचं आपल्या.
नाही नाही म्हणलं. हा
करा.
नको, माझं काय हात पळवता काय?
अगं असं बोटाने चाट.
धर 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 धर
अयो
धर.
गरम नाही गरम.
हा लय भारी झाली, नादच नाही करायचा.
हं? ना हा ना.
एकच नंबर भाजी झालेली, मला माहिती म्हणून मी करायला लावली त्यांना, माहिती का?
अगं आता तू दर संडेला
तुम्हाला देऊ का टेस्ट करायला?
नको, मी आता भाकरी संगच खातो.
भाकरी संग खाता ना?
धर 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 धर.
नको नको
अयो, अयो, अयो.
नंतरच खातो.
नंतर खाता का?
बस इनफ.
बाद झालं. आणि बाकीचं
चला हो, प्लेटा लावा आता.
बाकी भांड्याचं नाही करायला
आ भांडे तुम्ही घासणार आहे का?
घासतो मग. तुम्ही एवढी मेहनत केली म्हणलं सगळ्यांनी.
अगं खरोखर भांड्याचा सुद्धा व्हिडिओ घेईन मी.
हा बरोबर चालेल. हो ना.
तर आमची ताई स्वयंपाकातली एकदम सुगरण आहे. मस्त मस्त भन्नाट अशा भारी भारी रेसिपी येतात मॅडमला सगळ्या. तर आता पकोडे कशी बनवतीये आणि त्याची रेसिपी काय आहे आपण शिकून घेऊ ताईकडून.
लय पटकन होतात आणि दोनच वस्तू टाकायच्या आपल्याला मॅरिनेशन मध्ये, काही एक्स्ट्रा टाकायचं नाही. तर त्या काय आहेत ते आपण पाहूयात. तर तर इथं चिकन स्वच्छ धुवून घेतलंय मी चार पाच वेळेस.
हम्म
त्यानंतर घेतलेला आहे हा कृष्णा टिक्का फ्राय मसाला आणि खूप छान होतं. आम्ही दरवेळेस जेव्हा आपण बनवते त्यावेळेस ह्याच हाच मसाला वापरते, दुसरं काही एक्स्ट्रा टाकत नाही. आणि त्यानंतर हे आहे अद्रक लसूण पेस्ट. कोथिंबीर काही मिळाली नाही मार्केटमध्ये, त्यामुळे मग कोथिंबीर मी स्किप करणार आहे आज. तर ही अद्रक लसूण पेस्ट टाकते याच्यामध्ये मी. आणि हे जे पॅकेट आहे हे तीस रुपयाला एक मिळतं, तर छान होतं याने नाही का. चिकन टिक्का आहे ना खूप मस्त होतो, आमच्या घरात सगळ्यांना आवडतो. तर हे पॅकेट एक याच्यामध्ये सोडून मस्तपैकी त्याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आणि एक अर्धा तास सोडून द्यायचं. तर हे मॅरिनेशन करायला अगदी पाच मिनिटं लागतात, पण याला मॅरिनेट केल्याच्या नंतर अर्धा ते एक तास ठेवलं तर खूप छान टेस्ट त्याची मस्त उतरते त्यामध्ये. इथं काहीच टाकायचं नाही आपल्याला, हळद वगैरे दुसरं काही चिकन मसाला काही एक्स्ट्रा टाकायचं नाही, यामध्ये सगळं ऍड असतं.
आहे की नाही? आता आपल्याला ह्या कंपनीचं मसाला भेटलाय तर दुसऱ्या कंपनीचा असेल तरी पण चालेल ना?
चालेल ना, जो तुम्हाला म्हणजे एकदा आणून पाहायचं एक पॅकेट जो मार्केटमध्ये अवेलेबल येतो आणि एकदा थोडंसं करून पाहायचं.
हम्म हम्म
पण कसं हा आम्ही बऱ्याच दिवसापासून वापरतो, त्याच्यामुळे याचा आम्हाला म्हणजे भरोसा आहे की यांनी छानच होतो म्हणून.
तर मस्तपैकी तेल तापलंय आहे की नाही आणि तळायचं काम चाललंय.
हा छान मस्त असं तेल तापू द्यायचं ना, तर त्याच्यामध्ये डीप फ्राय करायचं काम चाललंय. तर तसं त्याला चिकन सिक्स्टी फाय म्हणतात, पण आमचे मुलं पकोडे पकोडे म्हणून खातात, मग आम्ही पण चिकन पकोडेच म्हणतो. <laughs>
हा, रुद्रा पकोडेच म्हणतो. तर पहा इथे एक बॅच ताईची रेडी झालेली आहे फ्राय करून.
आणि खूप छान झालंय, तर ती खाऊन बघ. ओ या ना हो खायला.
तर फ्रेंड्स मस्तपैकी जेवण वगैरे झालंय, खूप छान झाली होती भाजी. तर दाजींनी म्हंटले तर लगेच बनवली पण.
आणि जेवण करून आम्ही थोडंसं वॉक केलंय. थंडी ऍक्च्युली हवा लय गार सुटली, झाडं पहा कशा हलतायत, तुम्हाला मागं दिसतच असन.
हो.
आणि सगळे आतमध्ये पळून गेले, आम्ही दोघीच बाहेर राहिले. तर आता आम्ही पण चाललोय आतमध्ये झोपायला.
हम्म
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.